हॅलो मित्रांनो तुमच्या मराठी डिग चॅनलवर स्वागत आहे मी तुम्हाला मराठी डिग चॅनलवर रोज नवीन अंग्रेजी शब्द शिकवणं तर चला समय नसण्याकरता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द एनवायरमेंट डे चा डेचा अर्थ पर्यावरण दिन होत आहे डे डेला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया पहिलं वाक्य आहे द वर्ल्ड एनवायरमेंट डे इज सेलिब्रेटेड On fifth June every year. Dusra hai The theme of the World Environment Day twenty twenty two is only one earth. Tisra hai The whole world has been celebrating the World Environment Day since nineteen seventy-four. vakya World Environment Day gets worldwide attention. Friends व्हिडिओला लाईक ला शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा थँक्यू